जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सकुळ साळी समाज E52 Ichalkaranji व जिवाजी महिला भजनी मंडळ यांच्या वतीनं श्री जिवाजी मंदिर येथे मंदिराच्या परिसरात दीप प्रज्वलित करून मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा करण्यात आला. दीपोत्सवामुळे कार्यक्रमाची शोभा आणखीन खुलून दिसत होती. समाजाचा अध्यक्ष श्री रमेश कनोजे व सौ सविता कनोजे, दिलीप घटे, सुभाष बेलेकर, आनंद मांगलेकर, श्री काजवे, श्री खामकर, सौ अंजली बावणे, स्नेहल खामकर, राधा दळवी, भैरवी काजवे, सुजाता बावणे, कुंदा घटे, सुनंदा कुराडे, जयश्री शिंगारे, माई बारगजे, रजनी काजवे, सविता जथे, सृष्टी बेलेकर, लता कनोजे तसेच समाजातील स्त्री पुरुष कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे श्री जिवाजी नमस्कार. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.